हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेत आहे. आणि माझ्या बाळाचा उद्या परवा काय आहे ऋदू?
birthday
इकडे बघा, इकडे बघा.
birthday
होय, birthday आहे. आणि आज अल्बम बाळाने आमच्या काढलेत बघायला. अल्बम कशासाठी काढलेत बाळा बघायला? तर ऋदूला आमच्या बघायचा होता फर्स्ट बर्थडेचा अल्बम. फर्स्ट बर्थडेचा अल्बम म्हणजे अल्बम असा नाही बनवलेला आम्ही, त्याला मोबाईलवर असेच फोटो काढलेले होते, त्याच्याच मी प्रिंट काढून आणलेल्या. आणि तेच फोटो बघता बघता आता काय बघायला लागलाय? आ
लग्नाचा अल्बम.
लग्नाच नाही आहे हा आमचा, एंगेजमेंटचा आहे हा अल्बम, म्हणजे साखरपुडा, मम्मी पप्पांचा साखरपुडा.
म्हणजे त्याला काय करतात साखरपुड्याला?
बघ की काय काय केलंय, दिसतंय की नाही तुला अल्बम मध्ये?
मग ऐक ना, तर हा प्रणव दादा मोठा आहे की हा मोठा आहे?
हम्म तो मोठा आहे, दिसतोय की नाही तुला तो मोठा, तो ब्ल्यूवाला.
हा की हा? कोण? हा म्हणजे हा हाय कोण?
हा, इकडे सरक जरा, म्हणजे व्यवस्थित दिसतंय. इथं बस, इथं.
हा हाय कोण?
तो मला वाटतंय बघ, ती आत्या आली होती की नाही आपल्याकडे एकदा, अं, ह्याची अकलूजची, हे सगळी लोक आलती की नाही, हे ते बघ त्यांची त्यांच्यासोबत आलती ना ती आत्या, त्यांचा मुलगा आहे तो.
कुठली? हा हा आता कुठं आहे?
तर ते घरी त्याच्या.
म्हणजे तो पण आलेला इथं?
हम्म हम्म कसे आहेत मम्मी पप्पांचे फोटो?
तो पण आलेला. मग हा प्रणव दादा छोटा आहे
हम्म तूच दिसना झालाय त्यात.
का?
कुठे गेलतस? कुठे गेलेलास?
गावाला.
कुठल्या कुठल्या
पनवेल. तुमच्या आधी मी इथं राहायला आलोय मुंबईत.
कुठं का?
तसंच.
तसंच दाखव की मग आता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना तुझे फोटो
कुठले माझ्या नाही
फर्स्ट बर्थडेचे. बघा किती अल्बम बनवलेले आहेत मी माझे पण, सगळे आठवणी ठेवलेले आहेत जपून.
हे बघ, मी लहानपणीचा.
मला आठवणी जपून ठेवायला खूप आवडतं. हे बघा बाळा माझं कसं होतं लहानपणी, एवढी एवढूस कसं दिसतंय छान छान ना.
हे बघा, हा बघा
हो, मस्त मस्त आहे अल्बम. आम्ही इथं त्याला पहिल्यांदाच ह्याला घेऊन गेलेलो गार्डनला, नाही कुठं बरं, मुंबईला काय म्हणतात बरं ते, काय आता नाव मला आठवना झाले.
गाडा.
तिकडं घेऊन गेलेलो आम्ही, कांदिवलीला गेलो होतो तेव्हा.
हे बघा, मग ही माझी बहीण आहे.
हां, ती ऋतिका दिदी आहे. आणि इथं आम्ही पहिल्यांदाच गार्डनला घेऊन गेलेलो. मला वाटते तेव्हा फक्त चार महिन्याचं होतं बाळ माझं.
बाबा
आणि हे बाबा आहेत. बाबा म्हणजे रुद्र त्याच्या काकाला बाबा बोलतो, मोठे बाबा बोलतो. बघा अशी त्याची आम्ही सगळ्या आठवणी जपून ठेवलेल्या आहेत मी त्याच्या.
वॉकर मध्ये चाल.
हो, वॉकरमध्ये बसलेला होता. ही त्याची आजी आहे.
मस्त मस्त ना, कसे आहेत फोटो?
हे बघा मुलगी रुद्रांशी, रुद्रांशी
हम्म, मुलगी बनवलेली. हो, काय नाव आहे तिचं? बघू इकडे इकडे बघ, काय नाव आहे?
रुद्रांशी रुद्रांशी.
हो बघू, दाखव की रुद्रांशी. अरे अरे रे, निघालं निघालं निघालं. रुद्रांशी दाखव, कुठे गेली रुद्रांशी? हे बघा, ही आमची रुद्रांशी आहे बरं का. कशी वाटते रुद्रांशी सांगा बरं का, नक्की कमेंट करून सांगा. रुद्रांशीचा फोटो किती छान आलेला आहे.
तिथं पण आहे.
हो
माझ्या घड्याळमध्ये पण आठवणी जपून ठेवल्या.
हो, तुला आवडतात तुझे फोटो बघायला? हो ना. हा बघा, हा फर्स्ट birthday रुद्रचा, रुद्राचा फर्स्ट birthday आहे बघा हा. आता हा व्हिडिओ कधी येईल, हा vlog कधी येईल माहिती नाही, कारण आता उद्या रुद्रची येणार आहे आजी, आजी म्हणजे माझी मम्मी येणार आहे. आणि परत मग आता बर्थडेची पण आमच्या तयारी चालू असणार, त्यामुळं गडबड सगळी चालू असणार आहे. त्यामुळे vlog टाकायचा प्रयत्न करीनच मी, थोडे थोडे तुम्हाला vlog बघायला भेटणारच, पण थोडा लेट होईल एवढाच. मग बड्डेच्या अगोदरचा हा vlog कधी येईल, बड्डेचा कधी येईल माहिती नाही, पण एडिटिंग करेन मी जसं जमेल तसं आणि व्हिडिओ टाकत राहीन नक्की. बाकी बघा हे मग मस्त मस्त अशा अल्बम आहे ते बघा. आता फोटो जरा खराब व्हायला लागले ते माझ्या ओटी भरणाचे फोटो, तेव्हा बघा किती मोठे मोठे गजरे बिजरे हे हार बीर घातलेले होते. बघ कशी मी चंद्रावर गेली आहे ना, मूनवर बसली ना मी,
ए ए चेअरवर बसलेले त्याला ह्याच्याने बोल कम्प्युटरने बनवले चंद्रा.
मूनवर बसलेली मी,
ए खोटाडे, हे पण तसंच केलंय, हे पण
मूनवर आहे. अं? तसं नाही करायचं बाळा फोटो ना, असं करतात का बाळा?
हे पण तसंच, हे पण तसंच आहे,
आपल्या आठवणी आहेत ना त्या, मग किती जपून ठेवायच्या असतात आठवणी बघ बरं.
हे पण तसंच आहे.
आता तुला बघायला किती छान वाटतंय का नाही?
ही असली आहे, ही असली आहे.
हे बघा त्याच्या आजी आजोबा आहेत. आणि इथं मला वाटतंय वर्षाचा झालता की नाही मला आठवत नाही, झाला असेल वर्षाचा कदाचित, नाही नाही नव्हता, वर्षाचा पण नव्हता. तेव्हा आम्ही मग असंच आठवण राहावी म्हणून आम्ही ह्याच्यात फोटो काढायला गेलेलो होतो फोटो शॉपिंगमध्ये. मस्त असे फोटो काढून आणलेला होता. म्हणलं एक आठवण राहते, किती छान दिसतंय ना, क्यूट क्यूट दिसते.
मागे बघ ना केवढं क्यूट दिसत.
हो मस्त दिसतोय बाळा माझं.
आईला उचलना झालं.
हो झाले का फोटो बघून आता? मग
नाही अजून हे दाखवायचं आहे.
काय दाखवायचंय?
तू टीचर होतीस.
हां दाखव की मग. तिकडे सरक की जरा, दिसत नाही. तिकडे सरक जरा, मग मोबाईलमध्ये दिसत नाही ना. सरक तिकडे अजून जरा बाळा, तिकडे सरक की.
ही कुठं खात होती? ही कुठं? ही
ते डोंगरावर गेलेले होतो माझ्या मैत्रिणी सगळ्या आम्ही मिळून डोंगरावर गेलेलो होतो.
टिफिन शेअर केला.
हो टिफिन शेअर करून खायचो आम्ही.
हे बघा, टीचर आहे माझी.
हम्म, तुम्हाला हे सगळे एवढे अल्बम बघायला आवडतील का नक्की कमेंट करा. मग मी एका एका अल्बमवर एक एक व्हिडिओ बनवेन. लग्नाचा अल्बम, परत Rudraच्या बारशाचा अल्बम, आमच्या साखरपुड्याचा album, माझ्या डी एडच्या काही आठवणी, माझं D Ed झालेलं आहे तेव्हाच्या काही आठवणी आहेत.
Mamma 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 mamma. हे बघा, ही बघा, ही डीएडच आहे. मम्मी टीचर टीचर होती आणि हे लक्षात ठेव आणि
हो, मी टीचर होती. हम्म. अं, तेव्हाच्या माझ्या सगळ्या खूप आठवणी आहेत. मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. मला फक्त कमेंट करा तुम्ही की तुम्हाला अल्बम बघायचे आहेत माझे, मग मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण मला कमेंट आल्या पाहिजे तरच मी व्हिडिओ बनवणार आहे. झालं, ठीक आहे, आता व्हिडिओ बंद करूया. हां, मग अजून काय दाखवायचं आहे?
हे बघ कसं क्यूट.
हो, क्यूट क्यूट दिसतंय बाळ.
हे कसं तुटलं ग?
तुटलाय कुठे तेव्हा?
मग कशात अल्बम मध्ये होता ना
छान आहे की. हम्म, नाही, असा सेपरेट काढलेला आहे तो. चला आता आपल्या सगळ्या मंडळींना सांगा व्हिडिओ कसा वाटला. बघ इकडे बघून सांग, इकडे बघून सांगायचं असतं.
व्हिडिओ कसा वाटला?
इकडे बघ, इकडे बघ.
ऐका की, ऐका की मी केवढं होतो आणि केवढा झालोय.
हां, हो, आता किती वर्षाचा झाला तू?
आता माझा आठवं संपणार, नववं चालू होणार.
हम्म हम्म आठ वर्षाचा.
हा माझा नववा birthday
हो, सांग.
ना. तू बोलते मम्मी आठवा birthday कसं काय?
हा. हो, मग आठवा birthday असणार, आता नववं लागणार तुला.
मग नववा birthday.
हम्म, तसं नसतंय.
ही कोण आहे मग?
बरं सांग आपल्या सगळ्या मंडळींना व्हिडिओ कसा वाटला म्हणा.
व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
इकडे बघायचं वरती.
Bye Bye.
bye.